नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल. लई दिवसातून व्हिडिओ आलेला आहे आपला, मला माहित आहे. माऊली
बोला रिपोर्टर.
बोला नमस्कार बिमस्कार, किती शिकवायचं तुम्हाला.
नमस्कार तुम्हाला <laughs> सगळ्यांना.
हा, आपल्या चॅनलवर.
आपल्या चॅनलवर लय दिवस झालं आपली जनता वाट बघायला लागले, काहीतरी जरा नवीन होऊन जाऊ द्या.
तर मित्रांनो आज पण नेहमी सारखं तुमच्या प्रश्नांचं उत्तर द्यायला महाराज जरी नसले तरी रिपोर्टर कायम राहील. रिपोर्टरच्या प्राणात प्राण, श्वासात श्वास असेपर्यंत रिपोर्टर जनतेचे उत्तर नक्की देणार. महाराजांसारखे पळपुट रिपोर्टर नाही आहेत. I am just joking. तर मित्रांनो, तर हा राहिला आपला कॉमेडीचा पार्ट. तर कशात तुम्ही सर्व लई दिवसाने आपला व्हिडिओ आलेला आहे मला माहीत आहे आणि त्यासाठी मी जनतेची माफी पण मागतो की लई दिवसांनी व्हिडिओ आलेला म्हणजे आहे, कारण आमच्या कामामुळे याच्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला जमलेलं नाही. पण ह्या या आतापासून पुढे रोज व्हिडिओ येतील, लॉंग व्हिडिओ दोन दिवसातून एक तर नक्कीच येईल मित्रांनो. मी प्रयत्न करेल दोन दिवसातून एक तरी लॉंग व्हिडिओ येण्याचा. तर मित्रांनो तुम्ही भरपूर प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत, तर त्यातला एक प्रश्न मला असं खास वाटला की घ्यावा म्हणून आणि तो घेतलाच पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे मित्रांनो. कारण रिपोर्टर बोलतो, हे कडू बोलतो, पण ते सत्य असतं आणि ते झोमतं, हे मात्र नक्कीच. तर कसं आहेत मित्रांनो, हसताय ना, हसायलाच पाहिजे ना. आम्ही आमच्या व्हिडिओमधून काही ना काहीतरी ज्ञान पण घ्यायलाच पाहिजे.
शिकायला घ्यायलाच पाहिजे.
ठीक आहे. तर मित्रांनो, तर आपल्याकडे प्रश्न आलेला आहे की रिपोर्टर विधवा स्त्रियांबद्दल तुम्ही काय सांगताल, किंवा त्यांचा म्हणजे ज्यांचा नवरा मेलेला आहे त्यांना विधवा स्त्रिया म्हणतात, तर विधवा स्त्रियांबद्दल काय सांगाल, त्यांच्या हाल अपेष्टा किंवा समाज त्यांना बघण्याचा दृष्टिकोन काय, हे भरपूर जण प्रश्न विचारतात मित्रांनो. तर तोच मी सांगेल आता मित्रांनो तुम्हाला. माऊली, तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे का नाही?
दिलं पाहिजे ना.
आणि महाराज जरी नसले तरी रिपोर्टरनी हे उत्तर द्यायचं कर्तव्य आहे की नाही?
आहे ना, दिलं पाहिजे, द्यायला पाहिजे.
मग दिलं पाहिजे का नाही? दिलं पाहिजे का नाही? <laughs> बरं चला मग मित्रांनो उत्तर मी देते. तर मित्रांनो आपल्याकडे प्रश्न आल्याप्रमाणे की हे बघा कसं असतंय, प्रत्येकाचं म्हणजे कोणाचा नवरा जवानीत मरतो तर कोणाचा म्हातारपणी मरतो किंवा मध्य परी म्हणजे चाळीशी तिशीमध्ये मरतो. तर मित्रांनो कसं असतं, समाजाचा दृष्टिकोन म्हणजे आपण बदलू शकत नाही. एकाचं डोळं झाकू शकतो आपण, दहा जणांचं डोळं झाकू शकत नाही.
बरोबर
लोकांना जे बोलायचं ते लोक बोलतात, काहीही असू द्या का. मला असंच पर्सनली वाटतं की विधवा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा घाण असतो मित्रांनो. प्रत्येकाचा म्हणजे आहेत असे, म्हणजे शंभर पैकी सध्या तर पंच्याऐंशी टक्के लोक तर तसलीच आहेत, होय का, बरोबर का?
बरोबर आहे.
विधवा स्त्री म्हणजे त्यांना वाटतं की आता हिच्यावर कोणीच नाही लक्ष द्यायला किंवा कोण काय बोलायला, म्हणून वाईट नजरेने बघणे, त्यांचा अपमान करणे, त्यांना काही बोलणे, त्यांच्या मागं काही बोलणे, त्यांची अवहेलना करणे, त्यांना मान न देणे, इज्जत न देणे, भरपूर काय असतं मित्रांनो. मला असं वाटतं की जर तिचा नवरा मेला, समजा आता एक विधवा स्त्री आहे, तिचा नवरा मेला, तो त्याच्या कर्माने मेला, समजा कोण दारू पिऊन मेला असेल, कोण ऍक्सिडेंटने मेला असेल, कोण स्वतःहून फाशी घेतली असेल, तो त्याच्या कर्माने मेला, बरोबर का? तो त्याच्या तिला का त्रास, तिच्या त्याच्यात तिचा काय दोष आहे हे उत्तर द्या.
ती तिचा काय दोष आहे त्याच्यात?
की त्या मुलीचा किंवा त्या एका स्त्रीचा काय दोष आहे मित्रांनो त्याच्यामध्ये की तिचा नवरा मेल्यामध्ये, म्हणजे नवरा मेला तर एकतर लग्नच म्हणजे खूप मोठी शिक्षा आहे, त्यातून नवरा मेल्यावर तर मग अ, अक्षरशः निखारावरून एक त्या स्त्रीला चालावं लागतं. समाजाचं दृष्टिकोन, समाजाचं बोलणं, समाज लय वाईट नजरेने बघतो, हे मी आम्ही पाहतोच, कारण आपण त्याच समाजात राहतो, त्याच समाजातले लोक आहेत, बरोबर का?
बरोबर. बरोबर आहे.
म्हणजे त्या मुलीने जगायचंच सोडून द्यावं असं समाजाला वाटतं, म्हणजे अ, घराच्या बाहेर निघू नये, हे करू नये. आणि त्यातून तर मित्रांनो जर समजा लेकरं असतील, विधवा एक स्त्री आहे, तिचा नवरा मेला आणि जर तिला लेकरं असतील, लेकरं बाळ एक दोन लेकरं असतील, तर त्या लेकरांना जगवणार कोण, त्यांना शिकवणार कोण? कारण खास तर मित्रांनो नवरा गेल्यावर अ, जी तिच्या सासरकडची मंडळी असते ती काही अ, म्हणजे विचित्र तिला बोलणं किंवा तिला घरातून बाहेर काढतात, लेकरांसोबत घरातून बाहेर काढतात, तिचा खर्च पाणी काय देत नाही. भले आता आहेत भरपूर कायदे, तरी पण मित्रांनो चालू आहे हे अजूनही आपल्या समाजात चालू आहे. मग त्या लेकरांना जगवण्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणाचा खर्च उचलण्यासाठी ती कुठेतरी बाहेर काम करत असेल तरी तिच्यावर कीचड किंवा तिच्यावर असं चिखल चिखलफेक केली जाते की तू असं आहे तसं आहे, तुझं असेल कोणासोबत काय काय बोलला जातो. हे खरं आहे मित्रांनो. हे आता ब- मी म्हणलं ना की रिपोर्टरचं बोलणं झुमतं, पण रिपोर्टर खरंच बोलतो, कारण मी पण त्याच समाजात राहते, मी पण बघितलेलं हे. हे लोक म्हणजे ना जगू पण देतात ना मरू पण देतात, बरोबर का माऊली?
बरोबर.
आता विधवा स्त्रियांबद्दल आता तुम्ही इंस्टाग्रामला, आता मी म्हणजे ह्या म्हणजे ह्या मॅडमचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, यांचं काहीतरी सविता चव्हाण काहीतरी नाव आहे मित्रांनो. तर अं, ह्यांची I D बघा, ह्यांचं पण हजबंडची डेट झालेली आहे वाटतं, म्हणजे नवरा मेलेला आहे वाटतं, दोन लेकरं आहेत वाटतं ह्यांना. तर ह्या व्हिडिओ काढतात, म्हणजे असेल त्यांची इच्छा, म्हणजे आता बघा प्रत्येकाची इच्छा असते, पण इच्छा मारून मुली लग्न करतात, कारण मुलांसारखं मुलींचं आयुष्य नसतं. सगळे पॅरेंट्स किंवा सगळे म्हणजे आई वडील सारखे नसतात मित्रांनो, कोणाचे आई वडील कमी वयातच लग्न लावून देतात. तर अं, हे ह्यांचं मला काय माहीत नाही मित्रांनो, पण अं, मी ह्यांचे व्हिडिओ बघते, तर ह्याच्यावरच्या कमेंटही मी वाचते, पण कमेंट वाचल्यावर मला एवढं कळतं की किती नीच वृत्तीचे लोक आहेत मित्रांनो. तुम्हाला मी कमेंट दाखवू शकते, बघा तुम्ही किती घाण घाण आणि विचित्र पद्धतीने ह्यांना कमेंट करतायत. त्यांची इच्छा असेल, त्यांना डान्स करायला आवडत असेल किंवा व्हिडिओ काढायला आवडत असेल, त्यामध्ये काय चुकीचं आहे? त्या चुकीचं तर काय करणार? अरे जे अ, कपडे काढून नाचतात, जे छोटे कपड्यावर नाचतात त्यांना बोला, त्यांना सांगा की बाबा तू फुल कपडे घाल. ह्यांना बोलायचे किंवा वाईट कमेंट करायची काहीच गरज नाही. मग एक छोटंसं उदाहरण दिलंय की एखाद्या स्त्रीला स्त्रीला स्वतःची इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असू शकतात, म्हणजे तिने जगायचंच सोडून द्यायचं का? आता बघा, जोवर लहान असते तोवर बापाचा तिच्यावर रोख असतो, नंतर ना नवऱ्याचा, परत म्हातारपणी लेकरांचा, सगळ्यांचा असतोच की. म्हणजे काहीच म्हणजे तिच्या आयुष्यात तिचं काहीच नाहीये का एका स्त्रीचं? ती विधवा असो कोणी असो मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला उंच भरारी घ्यायची, तिच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करायची, तिला पूर्णपणे हक्क आहे मित्रांनो. मग ती विधवा असो का कोण असो. आणि विधवा स्त्रियांना खरंच अत्याचार होतो हे मी शंभर टक्के सांगू शकते मित्रांनो तुम्हाला. तर तुम्ही ह्याच ह्याच काकींच्या व्हिडिओवर बघा तुम्ही किती घाण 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 कमेंट करताय. लोकांनी तोंड सांभाळून बोललं पाहिजे. त्या काय उघडं नागडं तर काय करत नाही ना, चांगलाच व्हिडिओ बनवतायत. बघू वाटलं असं बघा, नाही बघितलं अरे त्यांची परिस्थिती त्यांना माहिती, त्यांचं किती जळलंय ते त्यांना माहिती. मग तुम्ही असं काही वाईट वाकडं बोलून अजून त्यांना त्रास देताय. त्यांची इच्छा असेल डान्स करायची किंवा आवड असेल, जशी आता आमची आवड आहे, प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते, त्या करतायत, तुम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं आहे असं मला वाटतं. आणि मित्रांनो खरंच तुम्हाला हा मुद्दा पटला की नाही सांगा. हो बघा, एकतर जवानीत नवरा मेला तर खूपच वाईट आहे मित्रांनो, लेकरं झाल्यावर नवरा मेला तरी पण खूप वाईट स्थिती असते मित्रांनो. कारण कसं असतं मित्रांनो की जवानीत मेल्यावर मुलीची मुलीला दोन माणसातून उठवतात, तिला कोणत्याही सणासमारंभामध्ये घेतलं जात नाही. मध्य मध्य म्हणजे मधल्या वयात आलं म्हणजे तीस पस्तीशीमध्ये लेकरं झाल्यावर नवरा मेला तर त्या लेकरांचा सम लेकरांसोबत तिला घराच्या बाहेर काढतात. मग त्या लेकरांचा सांभाळ कोण करणार? त्या लेकरांचा सांभाळ करण्यासाठी तिला उभं राहावंच लागतं. आणि समाज कितीही नावं ठेवला मित्रांनो तरी तिला त्या लेकरांसाठी करणं गरजेचं आहे. म्हणून समाजातल्याच लोकांना हात जोडून विनंती आहे, एखाद्याच्या म्हणजे काय हालातीवर किंवा एखाद्याच्या ते संकट आहे त्याच्यावर, तर त्याच्यावर हसू नका किंवा त्यांना वाईट काय बोलू नका किंवा तुमच्या जरी कोण घरात असेल किंवा बाहेरचं जरी असेल त्याच्यावर म्हणजे काय ती गाळफेक किंवा दगडफेक किंवा त्यांच्या इज्जतीवर कचरा उचलणं किंवा डाग लावणे हे करू नका. कारण माझी परिस्थिती मला माहीत, तुमची परिस्थिती तुम्हाला माहीत, अशातली गत आहे. म्हणजे ज्याचं जळतंय त्याला कळलं.
थांबा, मला थोडं बोलू द्या.
हां
मी काय म्हणते, बायका आता तुम्ही पण बायका आहे, आम्ही पण बायका आहो, पण आता बायका बायकांना समजून घेत नाही ते की आता ती पण आपल्यासारखीच बाई आहे, आपण कसं तिला बोलावं.
बरोबर. एक खास करून स्त्रियाच एका स्त्री स्त्रीच्या इज्जतीवर कचरा फेकतात खरं म्हणलं तर.
बरोबर आहे तेच.
तेच बरोबर आहे मित्रांनो. म्हणजे तेच म्हणजे माझं म्हणणं काय येतंय, माऊलीचं म्हणणं काय आहे, एक विधवा जरी स्त्री असली तरी तिला समाजात जगण्याचा हम्म सम
इज्जत प्रत्येकाला आहे, विधवा असू दे नाहीतर असू दे, पण इज्जत प्रत्येकाला आहे ना, तर बाईला बाईने इज्जत द्यायलाच पाहिजे ना.
सती सावित्री असू दे, हा हा बाईने पण एका पुरुषाने पण इज्जत द्यायला पाहिजे.
पण ती करत नाही, बाई बाई इज्जत देत नाही.
आणि तुम्ही ह्या मताशी सहमत आहेत का हे पण सांगा. आणि मित्रांनो कायदे जरी असत असले तरी आजही विधवा स्त्रियांवर अन्याय अत्याचार होतो, खास करून समाजातली लोक ज्यांची तोंड बंद करू शकत नाही अशा लोकांना चपलनी बुटानी झाडूनी जिथे दिसेल तिथे हाना. एखाद्याच्या इज्जतीवर कचरा उडवण्यापेक्षा तुम्ही काय लायकीचे आहेत हे नक्की बघा. स्वतःच्या झोळीत किती दगड भरलेत हे नक्की बघा. एखाद्या विधवा स्त्रीवर तिच्या कुटुंबाचं, तिचा नवरा गेला त्याचं दुःख, त्यातून तिच्या लेकरांचं दुःख, ती कसं जगणार आहे त्याचं दुःख, त्यातून समाजाचे लोक काय बोलतील ह्याचं दुःख, तिच्यावर बाहेरच्यांची वाईट नजर, घरच्यांची वाईट नजर, बा अजून म्हणलं तर मुलाचा शिक्षणाचा सांभाळ कसा करावं त्याचं तिला टेन्शन. मग ह्या विधवा स्त्रीला तुम्ही एवढं आणि विचारायचं काम नाही मित्रांनो, एवढं टेन्शन असतं. कारण एक माणूस तिच्या आयुष्यातून गेलं की तिचं आयुष्य नर्क बनून जातं आणि ते नर्क कोण बनवत असेल तर समाजातली चार लोक.
बरोबर.
असं करू नका. कोणी जर तुमच्या तर हा व्हिडिओ जरी कोण बघत असेल त्यांना हीच विनंती आहे की आज तुम्हाला पण मुलगी आहे किंवा असेल तर तुमच्याही मुलीवर देव ना कोळा अशी वाईट वेळ जरी आली तर तुम्ही हेच कराल का, हे विचार करा. आणि मगच कोणाच्या तरी मुलीवर किंवा कोणत्या तरी परस्त्री माते समान असते, लक्षात ठेवा. कोणत्याही स्त्रीवर गाळ फेक, तिच्या इज्जतीवर कचरा फेक करू नका. बरोबर का माऊली?
करू नका. समोरचा करत असेल तर आपण रोखलं पाहिजे त्याला,
हा, नाहीतर तो तो खातोय चमच्याने, मी खातो वाटीने, असं करू नका, असं करू नका.
असं व्हायला नाही पाहिजे.
कारण विधवा हम्म समाज नक्की सुधरेल, पण कोणी आपल्यापासून सुरुवात करा, आपल्यापासून सुरुवात करा की का ही जी परिस्थिती आपण दुसऱ्याला वाईट नजर बघतो ना, त्याच नजरेने आपल्या घरातल्या लोकांना बघायचं.
ते जर आपण केलं तर समाज सुधरेल. बरोबर.
ज्या नजरेने आपण विधवा स्त्रीला बघतो त्याच नजरेने आपण एखाद्या आपल्या जवळच्या व्यक्तीला बघायचं की अरे ह्या ह्या जर अवस्थेत माझी मुलगी किंवा कोण असत मी असंच केलं असतं का. देतात खूप जण, समाजातले लोक त्रास देतात, घरची सुद्धा लोक विधवा स्त्रियांना त्रास देतात. होतोय अन्याय होतोय, मला माहित आहे, पण मी खरं सांगते ह्याच्या विरोधात आहे. असं काही झालं नाही पाहिजे. आपण बोलताना किंवा त्यांच्या इज्जतीवर काही डाग उडू नये, असं राहावा, व्यवस्थित राहावा, कारण तुमचे संस्कार तुमची पुढची पिढी घेणार आहे. बस एवढंच सांगेल आणि अजून काय सांगणार नाही. ह्या मताशी तुम्ही सहमत आहे का हे नक्की सांगा, आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आणि तुम्ही विचारलेले प्रश्नाची मी व्यवस्थित उत्तर दिलेत का नाही, तुमच्या मनाचं सांत्वन झालंय का नाही हे पण नक्की सांगा मित्रांनो. आणि परत एकदा सांगते मित्रांनो, आपलेही घरात आई बहीण असते, तर आपल्या आई बहिणीवर देव ना करो पण ही वेळ आल्यावर तुम्ही असं कराल का, तेच विचार करायचा मित्रांनो. कोणत्याही विधवा स्त्रीवर आपण म्हणजे असं काही तिच्याबद्दल मागे दोन शब्द बोलण्यापेक्षा तिला आधार द्या, तिला ती लेकरं वाढवायची किंवा बिन लेकरं वाढवायची तिला ताकद द्या, तिला म्हणजे चांगलं दोन गोष्टी मोटिवेशन करा, ना की तिच्या इज्जतीवर कचरा उडवा. बस एवढंच सांगेल. रामकृष्ण हरी, जय श्री महाकाल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लई दिवसांनी व्हिडिओ आलाय त्याबद्दल सॉरी, आता असेच व्हिडिओ येणार, मी माफी मागतो. आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. माऊली.
जय श्री गुरुदेव.